आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
धन्यवाद सरजी. राजयुवा Gaurav Punde sir यांनी आपली एक छोटीशी रचना सादर करावी आणि यानंतर नागनाथ लोंढेजी यांनी तयार राहायचं आहे, पुढे येऊन थांबायचं आहे.
की माणूस फक्त प्रेयसीवरच प्रेम करत नाही, तर तो समाजावरही करतो. समाजाच्या आशयाची थोडीफार कविता ठेवतो. सत्ताधारी पक्ष. भिंती आड्याल ईश्वर पड्याल आहे, भिंती आड्याल ईश्वर पड्याल आहे. ही भिंत माणसांच्या मनातला सत्ताधारी पक्ष आहे. ही भिंत माणसांच्या मनातला सत्ताधारी पक्ष आहे. किती गेले असेच वाहून, किती किती गेले असेच वाहून कार्यकर्त्याच्या नावाखाली. किती गेले असेच वाहून कार्यकर्त्याच्या नावाखाली. उद्याचा भारत घडवणारा आदर्श, उद्याचा भारत घडवणारा आदर्श आज प्रचारात दक्ष आहे. ही भिंत माणसांच्या मनातला सत्ताधारी पक्ष आहे. सुशिक्षित बेरोजगारांना भडकून, सुशिक्षित बेरोजगारांना भडकून इथे अशाच पेटतात दंगली. सुशिक्षित बेरोजगारांना भडकून इथे अशाच पेटतात दंगली. तरुणांना बेड्यात अडकवणारी खुर्ची, तरुणांना बेड्यात अडकवणारी खुर्ची नेत्यांचं लक्ष आहे. ही भिंत माणसांच्या मनातला सत्ताधारी पक्ष आहे. या भिंतीला आहेत कान, या भिंतीला आहेत कान भांडवलशाही ध्येयाखाली. या भिंतीला आहेत कान भांडवलशाही भांडवलशाही ध्येयाखाली. फाशीवर लटकवणाऱ्या सरकाराचं, फाशीवर लटकवणाऱ्या सरकाराचं कुणबीच भक्ष आहे, कुणबीच भक्ष आहे. ही भिंत माणसांच्या मनातला सत्ताधारी पक्ष आहे. आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून दोन ओळी म्हणतो पुन्हा. या भिंतीला गाडलं पाहिजे, या भिंतीला गाडलं पाहिजे लोकशाहीच्या स्तंभाखाली. या भिंतीला गाडलं पाहिजे लोकशाहीच्या स्तंभाखाली. समाजवादी धर्मनिरपेक्ष गणराज्याचं, समाजवादी धर्मनिरपेक्ष गणराज्याचं संविधान साक्ष आहे, संविधान साक्ष आहे. ही भिंत माणसांच्या मनातला सत्ताधारी पक्ष आहे. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.